नमस्कार, मी वास्तुकार. माझे बरेच क्लायंट, बरेच फॉलोअर्स यांचा मला कॉल आला होता आणि त्यांनी हा प्रश्न मला आत्तापर्यंत अनेक वेळा विचारला की अकरा तारखेला जानेवारीला जो गुरुवार येतोय त्या गुरुवारी आपल्याला मार्गशीर्ष महिन्याची पूजा, म महालक्ष्मीची मार्गशीर्ष महिन्याची पूजा सर करायची का? तर मी नेहमी म्हटलं त्यांना की अकरा तारखेची जी मार्गशीर्ष महिन्याची पूजा आहे ती आपल्याला रेग्युलर करायची आहे, कारण त्या त्या वेळेत त्याची जी वेळ आहे ती साधारणपणे पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत संध्याकाळपर्यंत ती अमावस्या असणार आहे. पण तरीसुद्धा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातली जी पौर्णिमा आहे ती आपल्याला हा जो गुरुवार आहे तो पाचवा गुरुवार येतोय मार्गशीर्ष महिन्याचा, आणि मार्गशीर्ष महिन्याचा पाचवा गुरुवारचा पूर्ण सूर्योदय आणि दुपार आणि संध्याकाळ हा ह्या ह्या टाईम स्पॅनिंगमध्ये जर त्याला आपल्याला डिवाईड करता आलं तर दिवसाचा टाईम स्पॅनिंग हा जास्ती असल्यामुळे, दिवसाचा टाईम स्पॅनिंगचा जो कालावधी आहे तो जास्ती प्रमाणात असल्यामुळे आपल्याला हा पाचवा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पाचवा गुरुवार हा डेफिनेटली करायचा आहे. आणि ती जी पूजा आपली आपण जी नित्यनियमाने आणि जी चार गुरुवार आपण नित्यनियमाने जी पूजा आपण केली आहे तीच आपल्याला कंटिन्यू करायची आहे, ज्यामध्ये आपल्याला महालक्ष्मीच्या गुरुवारचं उद्यापन सुद्धा करायचं आहे. आणि आपण सर्व गृहिणी मिळून ज्या जे पण काही पद्धतींनी हे सगळे सोपस्कर तिथे करत असतो ते सगळे आपल्याला पाचव्या गुरुवारी म्हणजेच अकरा तारखेला येणाऱ्या ह्या अमावस्येच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पाचव्या गुरुवारी हा आपल्याला करायचा आहे. तर सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की कोणीही हा उपास चौथ्या गुरुवारी सोडू नये. हा उपास ॲक्च्युली आपल्याला अकरा जानेवारीला सोडायचा आहे आणि ह्याचं उद्यापनही आपल्याला अकरा जानेवारीला करायचं आहे. ही इत्थंभूत माहिती आपल्याला वास्तुकारच्या माध्यमातून अशीच मिळत राहील. तुम्हालाही वास्तुकारचे हे आध्यात्मिक व्हिडिओ जर आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.